जत तालुका करजगी येथे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. यावेळी विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून पीडित कुटुंबियांना पन्नास हजाराची आर्थिक मदत केली. पूर्व भागातील करजगी येथे चार वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आल्याची दुर्दैवी घटना घडली होती. या घटनेनंतर विक्रमसिंह सावंत यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. माजी आमदार विक्रमसिंह सावंत म्हणाले, कठीण प्रसंगी पीडित कुटुंबाला मानसिक आधार देणे आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सोबत उभे राहणे हीच खरी आपली सर्वांची जबाबदारी आहे. खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावा आणि दोषीला फासावर लटकवावे. आरोपीस कठोर शिक्षा दिली गेली पाहिजे. यासाठी पाठपुरावा करू, अशी ग्वाही यावेळी संबंधित कुटुंबियांस दिली. यावेळी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे, निलेश बामणे, रावसाहेब मंगसुळी आदी उपस्थित होते.
प्रत्येक समाजाला काळीमा फासणारी घटना घडली, त्याचा या निमित्तानं मी निषेध करतो आणि या कुटुंबाला या दुःखातून सावरण्यासाठी सगळ्यांनाच या निमित्तानं मी विनंती करतो की आज हे कुटुंब आपल्याच कुटुंबाची जबाबदारी सांभाळत असताना मोलमजुरीसाठी त्याच्या वडिलांना बाहेर जावं लागलं आणि ही घटना घडली. खरं तर समाजातल्या सगळ्या लोकांना मी या निमित्तानं आवाहन करेन की अशा प अशा पद्धतीच्या घटनांना शेजारी पाजारी आपण सगळ्यांनी लक्ष ठेवावं आणि अशा वेळीच अशा घटनांना आळा घालणं गरजेचं आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण सगळ्यांनी या कुटुंबाला या दुःखातून सावरण्यासाठी आज आम्ही या निमित्तानं थोडीफार त्यांना एक पन्नास हजाराची कॅशची आर्थिक मदत करतोय आणि या निमित्तानं या कुटुंबाला सावरण्यासाठी मदत करतोय आणि त्याचबरोबर सगळ्या जनतेलासुद्धा आम्ही या निमित्तानं विनंती करतो की अशा पद्धतीने या कुटुंबाला या दुःखातून सावरण्यासाठी आर्थिक मदत सगळ्यांनी करावी अशी विनंती.